नमस्कार मंडळी, आज आपण एक स्पेशल भाजी करत आहे, लाल भोपळ्याची भाजी. लाल भोपळ्याचे घारे, बापुऱ्या, तिखटपुऱ्या बऱ्याच गोष्टी केल्या जातात, पण ही भाजी बघा अतिशय मस्त. आणि ह्यात आपण एक असा पदार्थ घालतो त्यामुळे भाजीला या वासही छान येतो आणि ही पौष्टिकही आहे. आपल्याला माहितीच आहे भोपळा किती छान असतो ते. तर पहा तर तुम्ही पटकीने आपण कशी भाजी करणार आहे ती. अशी आपण आज भोपळ्याची भाजी करणार आहे, तांबड्या भोपळ्याची भाजी. बघा, भोपळ्याची भाजी सहसा सगळ्यांना आवडते आणि वेळ लागत नाही व्हायला, पटकीने शिजतो भोपळा. आपण हा असा अर्धा किलो भोपळा घेतलेला आहे. हा जास्त आहे म्हणून अर्धा किलो घेतला मी. भोपळा चांगला लाल बघून घ्यायचा, सुट्टाही विकत मिळतो. आणि यांचं साल आपण हे काढून टाकायचे. काही जण सालही घेतात पण हे शिजत नाही लवकर, त्यामुळे काढलेलं बरं. भोपळ्याच्या अशा आपण फोडी केलेल्या आहेत. तांबडा भोपळा अगदी छान आणि फ्रेश पाहिजे फोडलेला, म्हणजे दूध तिथं ते ठेवून बराच वेळ ठेवलेलं असतं तसं नाही, चांगला हा फोडलेला भोपळा आहे. बिया काढून टाकल्या. आपल्याला माहिती आहे भोपळ्याचे कितीतरी छान छान पदार्थ होतात. तेल गरम करत ठेवलं आहे आणि तेलामध्ये मी घालणार आहे मेथ्या. बघा, मेथी दाणे आपण जे म्हणतो तर ते साधारण एक अर्धा चमचा असे यामध्ये घालायचे, म्हणजे त्याचा एक जो खमंगपणा आणि वास असतो तो मस्त येतो. मोहरी, त्यानंतर जिरं. मोहरी छान तडतडू द्यायची. गॅस बारीक करते मी, नाहीतर मेथी दाणे करपतील. कढीपत्ता, हिंग, हळद, हे सगळं व्यवस्थित असं परतायचं. 2च चमचे मी तेल घेतलेलं आहे, 2 टेबलस्पून. तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. इथे आपल्याला बाकीचा मसाला नकोय, कांदा नकोय. हे बघा, अशा ते फोडी टाकायच्या सगळ्या. आता इथे आपण मीठ घालायचं आहे. ह्या भाजीमध्ये पाणी बिलकुल घालायची गरज नसते खरं तर. मीठ एक अर्धा चमचा घातलं आणि आता याला झाकण ठेवायचं आणि वाफ येऊ द्यायची. साधारण 10 मिनिटात भोपळा शिजतो. वाफ आली, साधारण एक 5 मिनिटच झालेली आहे. आपण यामध्ये घालणार आहे लाल मिरची पावडर घालायची आहे. मी मिरची ऐवजी लाल मिरची पावडर, हिरवी मिरची चालते, ती फोडणीत घालावी लागते, ही चव छान येते.
आणि सारखी मिरची वापरली ना की उष्णतेचाही त्रास होतो, याला चव छान येते मिरचीची. उपासालाही तुम्हाला करता येईल, ही अशीच करायची, फक्त उपासाला न चालणारं साहित्य नाही वापरायचं, जिरे वापरायचे. अशा छान छान रेसिपीसाठी पाहत रहा Aparnaskitchen. आता इथे मी पाणी घातलं नव्हतं, पण तरीसुद्धा 1-2 चमचे अगदी थोडंसं घालते पाणी. नाही घातलं म्हटलं मी तुम्हाला चालतंय, पण थोडंसं वाफ येऊ दे, भाजी लागूही नाही आहे. आणि गूळ घालायचा आहे नंतर. बघा छान शिजली आहे, साधारण 10 मिनिटात भाजी ही शिजली. फार भोपळा शिजायला वेळ लागत नाही. अशा वेगळ्या वेगळ्या भाज्या केल्या की आवडतात. आता या भाजीमध्ये मात्र आपल्याला ओलं खोबरं असं भरपूर घालावं लागतं, म्हणजे चव छान येते. आणि कोथिंबीर पण, खोबरं कोथिंबीर अशी भरपूर घालायची. मस्त अशी भाजी तुम्ही चपाती भाकरी कशाबरोबरही खाऊ शकता. मेथ्यांमुळे याला वासही छान येतो आणि हेल्दी आहे, ही पौष्टिकही आहे, तर लहान मोठ्यांना सगळ्यांना आवडते. भाजी आवडली तर मला कमेंट्समध्ये मात्र नक्की सांगा आणि लाईक करत जावा. Thank you.